प्रश्न पहिला, असा कोणता जीव आहे जो माणसाला चावल्यावर स्वतः मरतो? पर्याय आहे ए विंचू, बी साप, सी डास, डी मधमाशी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय डी मधमाशी. प्रश्न दुसरा, उपाशी पोटी चहा प्यायल्यास शरीरातील कोणते अवयव त्रास देऊ लागतात? पर्याय आहे ए मूत्रपिंड, बी फुफ्फुसे, सी यकृत, डी नखे. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए मूत्रपिंड. प्रश्न तिसरा, भारतात साधारण किती गावे आहेत? पर्याय आहे ए 2 लाख, बी 6 लाख, सी 8 लाख, डी 7 लाख. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी 6 लाख. प्रश्न चौथा, भारतातील दुधाची बादली म्हणून कोणते राज्य ओळखले जाते? पर्याय आहे ए राजस्थान, बी हरियाणा, सी उत्तर प्रदेश, डी मध्य प्रदेश. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी हरियाणा. प्रश्न पाचवा, केळ कोणत्या वेळेस खाणं टाळावं असं सांगितलं जातं? पर्याय आहे ए दुपारी, बी रात्री, सी सकाळी, डी संध्याकाळी. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी रात्री. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. प्रश्न सहावा, जगात असा कोणता देश आहे जिथे सोन्याचा डोंगर आहे? पर्याय आहे A Colombo, B Saudi Arabia, C Congo, D दक्षिण आफ्रिका. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी सौदी अरेबिया. प्रश्न सातवा, डासांना पळवण्यासाठी कोणत्या झाडाची पाने उपयोगी ठरतात? पर्याय आहे ए लिंबाचे पान, बी तमालपत्र, सी आंब्याचे पान, डी जांभळाचे पान.
तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए लिंबाचे पान. प्रश्न आठवा, भारतातील पहिली वायफाय सिटी कोणती आहे? पर्याय आहे ए मुंबई, बी दिल्ली, सी कोलकाता, डी हैदराबाद. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी कोलकाता. प्रश्न नववा, घरामध्ये उंदीर पळवण्यासाठी कोणती गोष्ट ठेवली तर ते लगेच निघून जातात? पर्याय आहे ए कपूर, बी पुदिन्याचा वास, सी हिंग, डी फिनाईल. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय बी पुदिन्याचा वास. प्रश्न दहावा, मिशो ही कंपनी कोणत्या देशातील आहे? पर्याय आहे ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी जपान. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए भारत. प्रश्न 11वा, एका चिंगमला शरीरात पचायला साधारण किती वेळ लागतो? पर्याय आहे ए 2 वर्ष, बी 4 वर्ष, सी 7 वर्ष, डी 5 वर्ष. तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय सी 7 वर्ष. असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन प्रश्नांसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.